MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. मारेगाव.
राळेगाव आगारातील नवीन लालपरीचा लोकार्पण सोहळा माननीय नामदार प्राध्यापक डॉक्टर अशोक उईके यांच्या हस्ते संपन्न. दिनांक तेरा एप्रिल रोजी राळेगाव आगारात नव्याने दाखल झालेल्या लालपरी बसेचा लोकार्पण सोहळा कार्यक्रमाचे आयोजन राळेगाव बसस्थानक येथे करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे उद्घाटन माननीय नामदार प्राध्यापक डॉक्टर अशोक उईके, आदिवासी विकास मंत्री, महाराष्ट्र राज्य, अध्यक्षस्थानी माननीय अमित भोईटे, तालुका दंडाधिकारी राळेगाव, प्रमुख पाहुणे माननीय चव्हाण साहेब, यंत्र अभियंता यवतमाळ, माननीय पांडे, विमा भांडार अधिकारी यवतमाळ, माननीय चित्तरंजन दादा कोल्हे, भाजपा तालुकाध्यक्ष उषाताई भोयर, पंचायत समिती सभापती प्रशांतजी तायडे, मामा चांदे, भूपेंद्रजी कारिया, वंदनाताई कुटे, भाजपा महिला तालुकाध्यक्ष डॉक्टर कुणाल भोयर, आगार व्यवस्थापक माननीय बोकडे, इंगोलेताई, छायाताई पिपरे, अशोकजी वर्मा, डॉक्टर कोकरे, सुधाकर गेडाम, बाळासाहेब धुमाळ, गणेश देशमुख, संदीप तेलंगे, शुभम मुके, आशिष इंगोले, विनोद मांडवकर, प्रफुल्ल कोल्हे, गोपाल मशरू, डॉक्टर अशोकराव थोडगेसह इतर मान्यवर उपस्थित होते. प्रास्ताविक आगार व्यवस्थापक निशिकांत बोकडे, सूत्रसंचालन सतीश डाखोरे तर आभार प्रदर्शन संदीप पेंदोर यांनी मानले. तसेच गजानन पोले, प्रफुल्ल मेश्राम, महेश गलांडे, विनोद मडावी, रामूजी आडे, पल्लवी वाकडे, नावे सिद्दीकी, कुमरेताई, सय्यद फिरोज अहमद फिरोज मांडवे, सदानंद टेकाम, भारत पेंदोर, पुंडलिक एडसकर, गजानन पंधरेसह इतर सर्व कर्मचारी बांधवांनी कार्यक्रम यशस्वी करण्यास परिश्रम घेतले. मारेगाव वार्ता, जावेद शेख, राळेगाव, यवतमाळ.